नमस्कार मंडळी गुजरंधक मी तुम्हा स्वागत आहे रसपुरे दे म्हणजे आपण तन चार लोक म्हणू तो आराम वा ते राांधिले पण ज्या वाद ते आठ तो दस लोक म्हणू राहणार नाही त्यापैकी थोडंसं टेन्शन हवं की आपण जे रांदी राहा ते जास्त उरणारू तू नाही किंवा कमी करी तो पण ते पुरशे की नाही टाईमपर व्यवस्थित रांदवशे की नाही एवढे विचार करता वशे तर चिंता छोडी देवानी कारण गुजरंधक छे आहे ना या आपण एकदम परफेक्ट प्रमाण मे भटू रांधी लणार आहे आणि आगली दाडे सुतयारी मुखानी आणि जे दाडे राहणार नाही ते दाडे स्टेप बाय स्टेप साणानंतर शू बना जेना ते आपण एकदम कमी टाईम मे आणि एकदम जलदी लेसू सु। ते सुद्धा आपण आवडा देखसू आणि थाळे मे जे भट्टू मेनू देखाडे आहे ते जे भट्टो मेनू आपण आपला थाळे मे ज ॲड करेल हसो तर दस लोक आराम ते जमी जसे मारी खात्री आहे व्हिडिओने सुरुवात करेल आपण पुरण बनवण्याकरता सपाट डाळे चनानदा लेसू ले चना दाळणे आवडा आपण बेतन पाणी ती स्वच्छ धुई लेसू पाच लिटर कुकर लाईलो आहे कुकर मी पाणी पाणी नु आर्दन उकळी आहे तिने आपन आपन मी आपण आवडा आपले धुईले जे चनानदा ते लाखी लेसू आणि मिक्स करसू आणि उच्च जे फेस आयलो ते फेसने आपण काढी लेसू तिना ती चना दाळ खावा ते कोणी कोणी गॅस वगैरे था ते देणार नाही आणि आपले जे पुरे आहे ते पचाने आपले हलके जसे म्हणून शक्यतो बे तर दा आपण आहे प्रोसेस रिपीट करीने आपण जे उच्चानं जे फेस आहे ते काढी लेसू आणि कुकर उझाकर लगाडीने तन तो चार शिट्टियों मे चना डाळणे चढाई लेसू दाळ आपणे चढ जेली आहे कुकर आपोआप थंडो थवा देवा नो आहे आणि या पद्धती आपली जे डाळ आहे

आणि जे डाळ आहे चढायली तिने चाळणी पिवा पद्धती आपण चाळीलेसू डाळ आपण या तयार जायली आहे आणि तिने मी आवडून थोडीशी वाटकी भरजे डाळ आहे ती आपण रशिंग करता काढी लसू एकदम नांदळी वाटकी भरणे आपण आहे ती काढी आहे आणि हावडा आपण गोळ मोजी लिहिसो तर जेटली कच्ची दाळ आहे तेटल आपण गोळ लेवा राहिजे पण यामुळे वाटकी भरचे डाळ आहे ती काढी आहे म्हणून आपण सपाटा टायम थोडीशी कमी आहे त्यातलो आपण गोळ लिहिलेलो आहे गोण्या आवडा आपण डाळ मे लाखीसू आणि पुरणावडा आपण गॅस पे ससाडाने मुखी देसू आवडा आपण पुरणने एकसरखो हालाईने आपण तिने तयार करू म्हणजे ते कडाईने लागणारू नाही आणि एक एकसरखो हाल म्हणजे आपली कडई ते सुद्धा खराब होती नाही आणि पुरण सुद्धा हेटा लागतो नाही हवडा तुम्ही केसू की पुरणने आपण किती टाईम ससाडा नये तर आघाडी उत्तमने देखाडीस त्या आपण समजते की आपने पूरण केथलो टाइम सुधी ससडाई लेवा नी पेलू म्हणजे आपण पुरणमे या पद्धतीचे तैचो उपभोग कर्यो तिथे तैचो पडू नये जो बिसरू म्हणजे या पद्धत थोडूस आपण पुरण गोळ लेवा नो आहे तिने किंचित थंडू कर लेसू तिने हाते ती आपणे या पद्धतीत गोळ बनवा नो जर तेवड़ा हावडा हातने वगैरे झिटकतो नाही वशे आणि प्रॉपर गोळं होतो मानू की आपण जे पूरण आहे ते तयार किंचित आणि या आपण एकदम परफेक्ट पूरण तयार आहे या पद्धती कडाई मी पूरणने आपण थोडं पसराई लसू आणि जाळी ाकीने पूरणने थंड थवा देसू पूरण आपण या थंडूस तीने मसळी तिने आपण पूरण गोळा तयार करणे मी आपना

थंडू कर लेसू आणि सेम तेच कढई मी आवडा कांदो पण आपण शेकी लेसू कांदो करता आपण बेतोतन पोळ्यात तेल लाखी लेसू आणि कांदाने आपण शेकी लेसू कांदो आपण थोडंफार शेकाय गो की तिना मी लसण आणि अद्रक आहे ते सुद्धा लाखी लेसू आणि कांदाने सुद्धा आवडा पूर्व आपण ब्राऊन कलर आवं त्या सुधी कांदाने लेसू कांदो आपण शेकाय जेलोय आवडा इने सुद्धा आपण थंडू करलेसू आवडं आपण भठ्ठू थंडू थेल आता सवती पेले आपण खोबरू पिळी लसू खोबरा जोडेच जे आपण कांदो लाखी तो खोबरू आपण बारीक व्यवस्थित होतं नाही खोबरं आपण पीळायमेच आवडं आपण लसण अद्रक आणि कांदो आहे ते लाखीने पीळी लसू शक्यत पाणीनो वापर न करता आपण मसाला तयार करीने करीजमे मुकी देसू दाळू पाणी आपण थंड थेल आणि रस्शी मसाला पण तयार आहे आवडा बिसरी दाढे सकाळ मी उठता बरोबर आपण सौती पहिले पूरून जे कणके ते बांधील असू लोट मे आपण मिठू लाखी लाईल तेल लाखीसू आणि आवडा कणक बांधील असू म्हणजे आपण बाकी बाकीनु राह ते आपले पुरेने जे कणक आहे ते मोराय जसे कणकने आपण आवडा झाकीने साईडने मुकी देसू आणि यावेळी अर्ध किलो बटाटा लिहिला आहे त्यांनी आवडा आपण धुळीने या पद्धती कट करलेसो थोडा थोडा आणि बाफीने साल काढी सु या हुएे हिरवा मरचा आणि लसूण लयलुये कमी तिखा मरचा लयला आहे आणि हवडा आय आपण बटाण भाजी आणि भजन करता वापरिलेसो हवडा आपण या तन किलो केरे लयले आहे तिने मी चारस ते पाच सो एमएल दूध आणि गरज वशे ते पद्धती साखर लाकीने रस तयार करीसो या आपण रशी बनलेसो तिने करता जे दाणू पाणी आहे तिने मी जे काढलेली डाळ आहे ते लाखीने ते पाणी मी गोळीलेसो आणि तिने गरम थवाने मुकी लेश देसू आवड आपण रशी करता बघणी गरम करिंगदाना तेल लाखेलो आहे तेल गरम थई की आपण तिने मी जिरू लाखीसो जिरू आपण फुली की तिने मी आपण तेजपत्ता लाखो तेजपत्ताने आपण तेल मी मिक्स करलेसू तिने आपण कांदू खोबरु अद्रक लस तो आपण मसालो ते लाखी लेसू मसालो आपण व्यवस्थित सतळा जेलो तिनामे आपण मसाला लाखी लसू तिनामे आपण समार लाखी समार समा या यावं छोसा चमचो लाखेलो त्या समा तीख होय ते पद्धत समार, समार लाखी शकोच हवडा आपण त्रण चमचा धना पावडर लाखेलो आहे आणि घेणं जे गरम मसालो आहे ते सुद्धा तन चमच लाखेलो आहे आणि एक चमची आपण हळद लाखीसू आणि हवडा आपण या मसाला व्यवस्थित मिक्स करले करू आणि मसाला मेझावडा आपण बाजू मेचे मिठू लाखी लावलो आहे आणि बाजू गरम पाणी करा मुखी आपण दाळणू ते लाखी म्हणजे आपला जे पावडर मसाला आहे ते बळणार आटी जे मसाला ने तेल ते मसाला, ने तयार सु। देखी शकत मसाला ने मस्त तेल सुटी गेलो आहे हवळा आपण ती ना आपण जे दाणू पाणी आहे ते बट्टू लाखी लसू रशीने हाडा बारीक गॅस पे आपण गतका देसो नाही शक्यतो रशी आपण घट्ट तो करतात नाही पण खूप पाणी पण नाही कराणी मिडियमच राह आणि त्याला ते भात व्यवस्थित लागत हडा रशी मी आपण कथमर लाखीने तिने बारीक गॅस पे गतका देसू रशीने तेल तरी मस्त आहे हॉडा बटाट्याने भाजी कर करलीसो कढई में तेल लाखे ला तेल गरम ते की आपण राई लाखेली आहे कढीपत्तो लाखल जिरू एक कांदो मोळी लावलो आहे कांदाने आपण थोडस मऊ देसू तिने मी आवडा आपण लसण आणि हिरवा मरच्यानं जे वाटण करलो आहे ते बेमोठा चमचा लाखी लेसू तिने पण आवडा तेल मी सतळ हिंग लाखी लावली आहे बलटाण भाजी मी हिंग नो स्वाद आहे ते खूप मस्त आवज आवडा आपण एक सिक्रेट इन्ग्रेडियंट लागणार आहे ते म्हणजे कसुरी मेथी सुकाडेल जे मेथी आहे तिनं नुजे चव आहे ते बटाट्या भाजी मी खूप मस्त आहोत मी एकदा नक्की लाखी देखोजो आवडा आपण हळद लाखीने मिक्स करलेसू आणि नाही मी आवडा आपण बाफीला जे बटाटा आहे ते लाखी लेसू बटाटा पेज आपण लाखी खेळायलो आहे आणि तिने मिक्स करलेसू बटाटा आपण व्यवस्थित मिक्स पाहिजेला आहे आवडतिने पे झाकण झाकीने एक वाफ काढलेसू आणि वशमेवश्मी आपण भाजीने थोडसो मिक्स करता रेसू म्हणजे आपली भाजी आहे थे थेटा लागणारी आहे कढईने कथमर लाखी लढली आहे आणि या पद्धती आपली बटाटान भाजी आहे ते तयार आवडा आपली पुरणची कणक आहे ते सुद्धा मसळा जेली आहे आणि पुरण जे गोळ आहे ते फ्रीजमध्ये ते काढीने आपण थोडासा हाती मसळलेला आहे आवडत मी देखील शिकायचे कणक आपण एकदम कमी आहे आणि पुरण जास्त आहे आवड आपण पुरी वणी असू पुरी कणक कमी आणि पुरण जास्त रेत तर ते पुरी खावाने सारी लागत तिने एकदम थोडीशी वणी लईने आवडा पुरण भरले बेवंगठा ते आपण पुरणने दाबी लेसू आणि ते जे कणक आहे ते उच्च लावू पुरण आपण एकदम परफेक्ट दाबीने असू म्हणजे एखादा जे पोकळी रेत तिने मी जे हवा राही गे तरीसुद्धा आपली पुरी आहे ते वणांत्या फुटी शकत म्हणून आपण व्यवस्थित दाबीने आपण पुरण भरलेसो તમે દેખી શકો છો કે આપણે જે ઉરેલી જે કણકે તે કાઢી થોડું સુધી આપણને પદ્ધતિ ચપટું કરીને વણી લેશું પુરીને આપણને એકદમ હલકા હાથેથી વણી લેશું કોરો એકદમ બારીક વણી લેશું અને હાવડા પણ લોટ લગાડીને પૂરીને એકદમ બારીક વણી લેશું પૂરી આપની एकदम आपण पुरण उच्चा देखावं त्यासुद्धा आपण बारीक आपणे पुरीने वणी लेणार आहे आणि पुरी बना त्या बेव बाजू ते वणानी आहे म्हणजे आपण बेव पोळे ते सरका बारीक देखी शकच की आपली जे पुरी आहे त्या पुरण आहे ते आपण देखाई रे या पद्धती आपली पुरी आहे ते जेली जे लिये कय पण पेली पुरी आपण शेकत तवा पे घी किंवा तेल थोडस लाखी लवा म्हणजे आपली जे पुरी आहे ते तवाने लागणारी नाही हिटा म्हणजे चिटकणारी नाही आणि पुरी आपणे जेटल वनाने महत्व नाही तेतले ते शेकाणे महत्व नाही पुऱ्या शेकान त्या सुद्धा एकदम हलका देते आपण पलटवानी कारण तैचे वगैरे सुद्धा आपण लागी गो तर पुरी पण सारी बनायल बसे तरी ते फाटी आणि पुरी आपणे शेकाई की पण तिने मुखाणू केम काही तर पुरी कॅरे पण आपणे लगेच शेकी की लगेच तिने आपण टोपली मे नाही मुखानी टोपली मे जे रुमाल रि तर पण एक पर एक पुरी जे गई तर ते तिने जे वाप ये तिने आपले जे पुरे तेरा मेरने चिटकी जास्त आणि पुरे हो, जेमान मुखत त्या बट्य हो, फाटी जायच तर पुरेने कॅरे पण आपण चाणी पे काढाने एक एक पुरी चाणी पे काढलेस म्हणजे आपली पुरी एकदम मस्त व्यवस्थित थंडी ही पे नंतर ती जे पुरे ते नाही या पद्धती आपले बट्टे पुरे ते वणीने शेकायचे हावडा तिने करता एक डबो लयलोय तिने पे रिंग मुखीने जाळीन झाकण मुखेलु आणि तिने आपण घी लगाडीने अर्धे अर्धे वाळीने पुऱ्याने मुकी देशो अर्धे ने आपण घी लढेलोय आणि बाकीने बिगर घीने कारण प्रत्येकने घी गम येऊ नाहीतो पुरे आपण आप मुखाय जेले डब्बा झाकण लगाडीने आपण साईडने मुकी देसो आवड यावय प्लास्टिक नो जे मोठो चमचा आवड लोटनो ते तण चमचा लोट लाय लोट मे आपण तेल मौन देईने પાપડ ની કરતા એકદમ ઘટ્ટકન બાંધીને સાઈડ ને મૂકી દેસુ સૌથી પહેલા આપણને તળી લેશું તળી લેશું એવા પદ્ધતિ આપણો આ જે બઠ્ઠો મેનુ એ જે થાળીમાં આપણે જે જે બનાવેલું તે બઠ્ઠો મેનુ જે વશે તો દસ લોકો આરામથી આપણા જમી જશે તમે દેખી શકો છો કે આપણે જે પાપડે તે સુધા प्रत्येक पापडी फुली रही हावडा आपण भात लगा करता ते अर्धन के दिनामे तेल के लेसू आणि सपाट आठाने भात लगा लसू रसिंग करता भात बनाव तोड मऊ जो आहे तरीच रसी भावळा आपण भजन पण इतना जेल कतमर लाखी मिक्स लेसू भजन विडिओ ऑलरेडी आपण चॅनल पे अपलोड व्हिडिओ देखाण बाकी वेळ तो लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मे द नक्की चेक करू आणि या हो फक्त एकच घाण भजा न करलाही रे आणि तिनंतर ती जर आपण जममाने बटसू तरी गरम गरम भजा बनायलैसू भजा आपण तयार आहे हवडा आपण थाळी सर्व करू थाळी मी आपण डाळ भात मुकेलो आहे बाजू मी रशी भात बटाट्या भाजी रस रस पे घी लाखी लसू दाळ भात पे पण घे पापड्यो लिंबू पापड कुडई आणि येवा पद्धती आपली परफेक्ट रसपुरी थाळी ते तयार आहे वा पद्धती आपण एकदम स्पेशल थाळी बना आपण जे स्पेशल कोई वशे ते नि करता आपण आय रसपोरी थाळी बनाय शकत રેસીપી ગમી હશે તો રેસીપીને લાઇક કરોજો શેર કરજો તમારા ફ્રેન્ડ્સ ફેમિલીની જોડે અને વેચ આપને આપણને પારંપરિક રેસીપીઝ દેખાણ કરતાં ગુજાર રંધકને સબસ્ક્રાઇબ કરો વહી તમને કેવી રેસીપીઝ દેખાણ ગમશે તે સુધા મને કમેન્ટ કરીને કહી શકો છો ધન્યવાદ